नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. पुणे, मुंबई, कोल्हापूर, नाशिक रोजच्या रोज कोथिंबीरचे बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,000 रुपये, जास्तीत जास्त 20,000 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीरचे दर भयानक वाढलेले आहेत, म्हणजे 200 रुपये प्रति किलोपर्यंत कोथिंबीरचे दर गेलेले आहेत. धाराशिव बाजार समितीमध्ये 1225 नगांची आवक झाली, कमीत कमी दर होता 2125, जास्तीत जास्त दर होता 3600 रुपये प्रति शेकडा. पुणे मांजरी बाजार समितीमध्ये 35,395ची आवक झाली, कमीत कमी दर 10, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति नग. राहतामध्ये 1000 नगांची आवक झाली, कमीत कमी दर होता 12 रुपये, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति नगपर्यंत कोथिंबीर विकलेली आहे. पुणे खडकीमध्ये 850 नगांची आवक झाली, कमीत कमी 15, जास्तीत जास्त 20 रुपये. पुणे पिंपरीमध्ये 1100 नगांची आवक होती, कमीत कमी 10, जास्तीत जास्त 16 रुपये प्रति नग. पुणे मोशी बाजार समितीमध्ये 14,600 नगांची आवक झाली, कमीत कमी 20 रुपये, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग. राहुरी बाजार समितीमध्ये 2107 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 10 रुपये, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग. भुसावळ बाजार समितीमध्ये 12 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर होता 7500 रुपये प्रति क्विंटल. नाशिक नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा कोथिंबीरचे दर चांगले वाढलेले आहेत. रोजच्या रोज कोथिंबीरचे दर वाढत आहेत. हेच पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.